भावाला भजी गरम गरम खाय घालायसाठी बहिणीची एवढी मेहनत चालू आहे. आजचं रक्षाबंधन आमच्या दोघांसाठीही खूप स्पेशल आणि खास आहे. ते का तर यूट्यूबमुळं मला मिळालेली पल्लवीसारखी गोड मैत्रीण. माझं आणि तिचं हे नातं कधी रक्ताच्या नात्यात बदलून गेलं हे काहीच समजलं नाही. आहोंसाठी हे रक्षाबंधन का खास आहे तर पल्लवीसारखी छोटी गोड बहीण त्यांना मिळाली आणि सचिन दादासारखा गोड भाऊ मला मिळालेला आहे. तर आज आम्ही चाललोय पल्लवीकडे. बऱ्याच जणांना माहिती नसेल त्यांना सांगते, पल्लवीज डेली व्लॉग हा पल्लवीचा चॅनल आहे आणि यूट्यूबमुळं आमची छान अशी ओळख झाली आणि ह्या ओळखीचं रूपांतरण रक्ताच्या नात्यापलीकडे झालेलं आहे.
कशी वाट बघत बसली ती येऊन, लेकरं वाट बघत बसलेत रस्त्याला.
रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं असं का म्हटले हे तुम्हाला समजलं असेल. बघा, आ, पल्लवीची दोन मुलं आरव आणि आस्था ही सुद्धा आमची आतुरतेने वाट बघत होती आणि पल्लवी सुद्धा पहाटे चार पासून स्वयंपाक करून अगदी रस्त्याकडे डोळे लावून बघत बसली होती की माझा भाऊ कधी येणार किंवा मी कधी येणार म्हणून. म्हणूनच हे नातं माझ्यासाठी आणि आहोंसाठी खूप स्पेशल आणि खास आहे.
लगेच द्यायचं ना ते. असू दे, असू दे, असू दे. नमस्ते.
नमस्ते.
त्यांच्या वाटणीची मी करते. म्हणलं मोठा मुराळ येऊन थांबलाय रस्त्याला म्हणलं. आणि त्यांना काय मी म्हणली जवळ गेलं, मी म्हणलं ती मामा बंदूक असलं तर घेऊन ये त्याला बाहेर, मग कळेल तुम्हाला.
आजचा व्लॉग खूप खास असणार आहे. आमचं छान असं रक्षाबंधन सेलिब्रेशन, कृष्णा आणि दिदीने बांधलेली आरवला राखी आणि मीही दादाला बांधलेली राखी, हे सगळं बघायला मिळणार आहे. त्यामुळे स्किप न करता व्लॉग बघा.
काय म्हणली? टॅलेंट आहे ग म्हणलं तुझ्यात.
होय मग काय.
बरोबर हेरले तिनं.
अन्नपूर्णाची मूर्ती मला म्हणली होती ना ती देते घरी घ्यायची नसती म्हणून. मग मी म्हणलं देवापाशी ठेवलं तेव्हा मला वाटलं तिचं असेल.
पल्लवीचं बघा आवरून अशी भजी बनवणारे बघितली का?
मी म्हटलं जेवायच्या वेळी घेऊ का ब- गरम गरम बनवू.
मस्त बघा भजी बनवायचं चालू आहे. तेवढं आवरून भजी बनवल्यात म्हणजे भजी एक नंबर होणार आहेत.
बाकी झाले आवरून सगळे ग.
भावाला भजी गरम गरम खाय घालायसाठी बहिणीची एवढी मेहनत चालू आहे.
हा मग.
पल्लवीचं इथं गरमागरम भजे बनवायचे चालू होते. भजे बनवत बनवत आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या, पण आमच्या दोघींचं असं आहे कितीही गप्पा मारल्या तर आमचं काही पोट भरत नाही. त्यानंतर छान असं रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं. पल्लवीनंही विक्रम दादा वैभव दादाला राखी बांधून घेतली. त्याचा डिटेल व्लॉग तिनं तिच्या चॅनलवरती पल्लवीज डेली व्लॉगवरती अपलोड केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. त्यानंतर आहोंनाही तिनं राखी बांधून घेतली आणि मीही सचिन दादांना राखी बांधून घेतली. त्यासाठी आपला व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि पल्लवीच्या चॅनलवरतीही जाऊन तिच्याही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मी हातच भरलं की.
ह्या दोघींनी घरी बांधल्या. हा.
कशाला साडी?
आणि हीच मान असतो है ना.
सोडायचं नाही. आहोंचं आणि पल्लवीचं रक्षाबंधन सेलिब्रेशन करून झाल्यानंतर दादांना मी राखी बांधून घेतली. आणि खरं तर ना दादांना जेव्हा कधी पण पाहिलं ना मला असं वाटतं खरंच आम्ही आदल्या जन्मी सख्खे बहीण भाऊ असणार, कारण आमच्या दोघांचे स्वभाव खूप चेष्टेखोर आणि मस्करी करणारे आहेत. त्यामुळे मला असं सारखं जाणवतं खरंच आम्ही दोघं आदल्या जन्मी बहीण भाऊ भावंड असेल का बरं. आणि पल्लवीच्या घरच्यांचे सगळ्यांचे स्वभाव खूप छान आहेत, आत्ती मामा. तरी आज दीपक दादा नव्हते. दीपक दादा, रोहिणीला, आयुषलाही आम्ही सगळ्यांनीच खूप मिस केलं. इथं आता आस्थाची बडबड चालू आहे बघा. राखीची गाठ बांधता येत नाही, त्यामुळे ती म्हणत होती मला राखीच बांधता येत नाही. त्यामुळे कृष्णा, कार्तिकी आणि आस्था यांनी मिळून आरवला नंतर राखी बांधली.
हा, ह्यांचं राहिली आता.
आई ओवाळताना एक है ना उभा पण घेते मी.
पॅक नाही केलं. वैभवच्या पिशवी काढून दिली.
दिदो, हा पेढा आहे.
हाय की सगळं ठेवलंय तिथं.
सचिन दादांनी मला खूप छान अशी साडी गिफ्ट केली आहे. ती साडी पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन.
अगं हा की एवढी गोड मारतीन मग राखी कशा पाय बांधायची नाही.
इथं आता आरवला या दोघी राखी बांधून घेत आहेत.
दादा हा काय ऐकून दादाला रडू येईल अशी हाक मारती.
दादा गिफ्ट पाहता खाली घालून.
तुम्हाला आरव इथं कानात बोलताना पल्लवीच्या दिसत असेल तर तो तिल तिला विचारत होता की या दोघींना काय गिफ्ट द्यायचं, तर त्यांना काय केलं तर माहिती आहे का तुम्हाला? या दोघींना गिफ्ट देण्यासाठी त्यांनी आजोबाचे पाय चेपून दिले होते आणि आजोबांकडून थोडे पैसे घेतले होते आणि ते पैसे कृष्णा आणि दिदीला ओवाळणी म्हणून आरवणे दिले होते. रक्षाबंधन सेलिब्रेशन करून झालं, पण पल्लवीने एवढे सगळे पदार्थ बनवलेले बघून खाताना मात्र भरपूर प्रेशर आलं होतं. तिनं तिची स्पेशल अशी उपशाची खीर बनवली होती आणि त्याची रेसिपी तिनं तिच्या चॅनलवरती अपलोडसुद्धा केलेली आहे, नक्की बघू शकता.
जेवण लय झाले म्हणून
यस, हो.
सृष्टी वहिनी सोडून एवढे आयटम खाल्लेत, पचणार नाही. होय.
मग काय,
कुठे आहे मोबाईल?
एक मिनिट, माया वाट्यात आहे.
कसं झाले खीर?
ओके, दे ना त्याच्याकडे त्रिवेणीकडे.
छान झाली ना? हा
पन्नासचं बावन्न झालं की आता.
हा.
बावन्न हजार झाले. इथं आता आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. पल्लवीचाही उपवास होता, पौर्णिमा असते तिची. त्यानंतर छान असं शेतात सुद्धा जाऊन आलो. केवढे मोठे भोपळे आहेत आणि दादांची मला वानोळा देण्यासाठी किती गडबड असते हे तुम्हीच बघा.
चांगली फुटेल पण.
हे मा, एक काम कर, पिशवी आण, मोठून देऊन पटकन.
आता राहू दे दादा.
कशाला कशाला
खायला
खायला.
खाय काय खायचंय?
कोथिंबीर.
नको नको राहू द्या, आणलं ते कधी शेताला.
का मग संपले
मी एकदा झालं पण कुठं बघितलंय का? ए जा पिल्लू घेऊन ये.
पावसा पाण्याचं कुठं काय ते.
चार घेऊन जा.
अय आई, हा बघ, हा वाळला भोपळा केवढा आहे.
हा वाळलाय, गेल्या वर्षीच आहे तो.
अयो हा
पोहायला चालतोय.
दोनच गावले काय भोपळे हो?
पवायला दादा दादा म्हणतो पाहू पाहूया काय
मला तर पवायची, ह्यांना आवडतं पवायला.
हा
पप्पा उलटा बोलतात.
केवढा आहे बाई की धमडांग डमडांग.
बरं की दादांना हाणला नाही.
दोन आहेत भोपळे भोपळे
होय अगं आधी तर सांगायचं की चुकून लागला म्हणला.
पायात टाकला. मी म्हणलं बरं की दादांना हाणला नाही म्हणलं,
काय माहित नाही.
तुमचं पुढे जरा.
आहे
नाहीतर हाणलाच असता.
लावा
घेऊन टलकून ग.
आण आण ऐंशी रुपये
किती पटवून सांगताय हा?
काय म्हणते वैभव? दोनच आहेत हा.
बाद झालं बाद झालं, आम्ही ते कृष्णाच खातोय.
शेंगा निघते ना शेवग्याच्या.
कशाला
काढून आणूया.
आ, कशाला चिखला पाण्यात आपदायला होती, राहू दे
पावसा पाण्याचं?
अगं हॉटेलकडं लगे तो ती तिकडं रोडला ती काय दिसते पलीकडं.
असतेच घर असू दे की पण हाय की
चला घेऊन येऊ काढून.
पाऊस.
भोपळे
हा बोकळे.
मग तुझा मोबाईल माझ्यापाशी आहे?
शेतात थोडा वेळ फिरलो, खूप मस्त असं एन्जॉय केलं आणि एक रीलही शूट केलं. आणि बघा मामांना अचानक जाग आली, त्यांना वाटलं की हे गेले की काय किंवा निघणार का काय, म्हणून ते आम्हाला घालवण्यासाठी इथं बाहेर येऊन बसलेत. त्याचबरोबर भाऊसुद्धा येऊन बसलेत. भाऊ म्हणजे पल्लवीचे पप्पा आणि मामा म्हणजे सचिन दादाचे पप्पा. मी त्यांना पण भाऊ आणि मामाच म्हणते. आणि इथं बघा काय यांची गडबड उडाली होती उपशाची खीर देण्यासाठी.
कोण बसले आत? हॉर्न वाजवते.
बारक कोणतरी आहे ग, छोटूस आहे कोणतरी.
हा? हो हो
तरी म्हणलं मारणं एवढा कसं काय वाजायला लागलाय.
बरं येत आहे आता.
पाया पडू द्या.
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे, नको. हा बरोबर आहे.
असू द्या.
राहू द्या.
भाऊ तुझ्या पाया पडायचं राहिलं. अगं नाही नाही थांब. भूक लागली तर खीर खावा.
अगं दुपार
दादाची खीर खाल्ली नाही म्हणून दिले.
दुपारचीच धुंदी आली अजून, ते जायफळची झोप जाय नाही. ती दोघे झोपते ना.
बस.
भाऊ कर की माऊला पिशवी बघ.
आजच्या काळामध्ये कोण कोणासाठी एवढा वेळ काढतंय सांगा बरं. पहाटेच्या चार वाजल्यापासून ते संध्याकाळच्या साडेपाच वाजेपर्यंत पूर्ण वेळ त्यांनी आमच्यासोबत घालवला. म्हणूनच हे नातं रक्ताच्या पलीकडे आणि खूप खास आणि स्पेशल आहोंसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा आहे.
मस्त आम्ही आता पंढरपूरमध्ये आलोय. पंढरपूर पोलीस स्टेशन.
तर जाता जाता तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर पल्लवीच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन आणि टायटलमध्ये देते, नक्की बघा आणि तिच्या चॅनलवरतीही जाऊन सबस्क्राईब करा.
जर मुसळधार पाऊस चालू झालाय. हे पुढं दिसतंय ना तुम्हाला, हे शुभ्र पांढरं झालंय बघा, काही सुद्धा दिसेना झालंय असं, इतका पाऊस चालू आहे.
नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.